स्वीटकॉर्नची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. आवक मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला घसरण झालेली पाहायला मिळते. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः 15 ते 16 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापासून देखील आपल्याला स्वीटकॉर्नचे दर पाहायला मिळतात. आवक जास्त आहे, त्याचबरोबर मागणी कमी झाल्याचा परिणाम आपल्याला स्वीटकॉर्नच्या दरावरती आज पाहायला मिळतोय. पपईची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पपईसाठी साधारणतः 36 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून आपल्याला पपईचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये 36 रुपयापर्यंत उच्चांकी दर पपईसाठी पाहायला मिळतोय. अंजीरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये अंजीरसाठी साधारणतः 100 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणात आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः 30 रुपयापासून देखील आपल्याला अंजीरचे दर पाहायला मिळतात. आवक जास्त झाल्यामुळे दरामध्ये घसरण या ठिकाणी आपल्याला आज पाहायला मिळते. खरबूजची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये खरबूजसाठी साधारणतः 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापासून आपल्याला खरबूजचे दर पाहायला मिळतात. मोसंबीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर चांगल्या क्वालिटीमध्ये मोसंबीसाठी साधारणतः 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 12 ते 15 रुपयापासून देखील आपल्याला मोसंबीचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये मोसंबीची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दरही आपल्याला साधारणतः 35 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतोय. चिकूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये चिकूसाठी साधारणतः 50 ते 55 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून देखील आपल्याला चिकूचे दर पाहायला मिळतात. डाळिंबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये आज डाळिंबचे दर जे आहे ते उतरलेले पाहायला मिळतात. तर पाहिजे तसा या ठिकाणी टॉप क्वालिटीमध्ये मालाची आवक मार्केटमध्ये पाहायला मिळालेली नाही आहे. साधारणतः दर जे आहे ते चांगल्या क्वालिटीमध्ये 225 रुपयापर्यंत उच्चांकी दर या ठिकाणी आपल्याला आज पाहायला मिळतोय. तर क्वालिटीनुसार दरामध्ये देखील आपल्याला मोठ्या प्रमाणात घसरण झालेली पाहायला मिळते. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये 225 रुपयापासून पर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः 80 ते 90 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. लिंबांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबांसाठी साधारणतः 40 ते 45 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये 25 रुपयापासून देखील आपल्याला लिंबांचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मार्केटमध्ये लिंबांची आवक देखील आपल्याला मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये 45 रुपयापर्यंत उच्चांकी दर लिंबांसाठी आज पाहायला मिळतो. टोमॅटोची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटोसाठी साधारणतः दर जे आहे ते 12 ते 13 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये 7 ते 8 रुपयापासून देखील आपल्याला टोमॅटोचे दर पाहायला होतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटोचे दर जे आहे ते 1 रुपयाने थोडेसे वाढलेले पाहायला होते. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये टोमॅटोची आवक पाहायला मिळते. गाजरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये गाजरसाठी साधारणतः दर जे आहे 16 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापासून आपल्याला गाजरचे दर पाहायला मिळतात. फापडाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये फापडासाठी साधारणतः 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या क्वालिटीमध्ये 16 रुपयापासून देखील आपल्याला पापडाचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात.
40 50 सांगा.
शेवग्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये शेवग्यासाठी साधारणतः 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये 15 ते 20 रुपयापासून देखील आपल्याला शेवग्याचे दर पाहायला होतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आवक पाहायला मिळते. रताळ्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये रताळ्यांसाठी साधारणतः दर जे आहे ते 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर क्वालिटी पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला रताळ्याची आवक पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये 15 ते 20 रुपयापासून देखील आपल्याला रताळ्यांचे दर पाहायला मिळतात. शिमला मिरचीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये शिमला मिरचीसाठी साधारणतः 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये 8 ते 10 रुपयापासून देखील आपल्याला शिमला मिरचीचे दर पाहायला होतात. तर क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 25 रुपयापर्यंत शिमला मिरचीसाठी दर पाहायला मिळतोय. काकडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये काकडीसाठी साधारणतः 18 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. त्याचबरोबर हिरव्या काकडीसाठी देखील आपल्याला 18 रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर हिरव्या चायना काकडीसाठी साधारणतः 10 ते 12 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. आवक जास्त झाल्यामुळे हिरव्या चायना काकडीचे दर जे आहे ते कमी झालेले पाहायला मिळतात. त्याचबरोबर पांढरी चायना काकडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये पांढऱ्या चायना काकडीसाठी साधारणतः दर जे आहे ते 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 8 ते 10 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळते. तर चायना काकडीच्या दरामध्ये घसरण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. आवक थोडीशी वाढल्यामुळे चायना काकडीचे दर कमी पाहायला मिळतात. पुणेरी गवारची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये पुणेरी गवारसाठी साधारणतः 70 ते 75 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 40 रुपयापासून आपल्याला पुणेरी गवारचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता.
कोहळ्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कोहळ्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 8 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये 4 ते 5 रुपयापासून देखील आपल्याला कोहळ्याचे दर पाहायला मिळतात. वालगावडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये वालगावडीसाठी साधारणतः 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 15 रुपयापासून देखील आपल्याला वालगावडीचे दर पाहायला मिळतात. दुधी भोपळ्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये दुधी भोपळ्यासाठी साधारणतः 16 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या क्वालिटीमध्ये 8 ते 10 रुपयापासून देखील आपल्याला दुधी भोपळ्याचे दर पाहायला मिळतात. कोबीची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कोबीसाठी साधारणतः 6 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 4 रुपयापासून आपल्याला कोबीचे दर पाहायला मिळतात. चवळीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये चवळीच्या शेंगासाठी साधारणतः 16 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये 10 ते 12 रुपयापासून देखील आपल्याला चवळीचे दर पाहायला मिळतात. वांग्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये वांग्यांसाठी साधारणतः दर जे आहे ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. हलक्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापासून आपल्याला वांग्यांचे दर पाहायला मिळतात. डांगरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये डांगरसाठी साधारणतः 8 ते 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 6 रुपयापासून डांगरचे दर पाहायला मिळतात. काळ्या भारताच्या वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापासून आपल्याला दर पाहायला मिळतात. बरेच दिवसापासून काळ्या भारताच्या वांग्याचे दर जे आहेत ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. कारल्याची चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये 16 ते 18 रुपयापासून देखील आपल्याला कारल्याचे दर पाहायला मिळतात. जळगाव वांग्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये जळगाव वांग्यासाठी साधारणतः 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या क्वालिटीमध्ये 16 ते 17 रुपयापासून आपल्याला दर पाहायला मिळतो. फ्लावरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये फ्लावरसाठी साधारणतः दर जे आहे ते 10 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतं. हलक्या क्वालिटीमध्ये 5 रुपयापासून देखील आपल्याला फ्लावरचे दर पाहायला मिळतात. आल्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये आल्यासाठी साधारणतः 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये 15 रुपयापासून आपल्याला आल्याचे दर पाहायला होतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आल्याची आवक पाहायला मिळते. पालकची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पालकसाठी साधारणतः 7 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 3 ते 4 रुपयापासून देखील आपल्याला पालकचे दर पाहायला मिळतात. मेथीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये मेथीसाठी साधारणतः दर जे आहे ते 5 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 2 रुपयापासून देखील आपल्याला मेथीचे दर पाहायला मिळतात. आवक जास्त झाल्याचा परिणाम आपल्याला मेथीच्या दरावरती बरेच दिवसापासून पाहायला मिळते.
कोथिंबीरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कोथिंबीरसाठी साधारणतः 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 5 रुपयापासून आपल्याला कोथिंबीरचे दर पाहायला मिळतात. आवक कमी झाल्यामुळे दरामध्ये सुधारणा पाहायला मिळते. शेपूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये शेपूसाठी साधारणतः 8 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 4 ते 5 रुपयापासून देखील आपल्याला शेपूचे दर पाहायला मिळतात. हिरव्या मिरचीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये हिरव्या मिरचीसाठी साधारणतः 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून देखील आपल्याला हिरव्या मिरचीचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर मोठ्या प्रमाणावरती देखील आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर हिरव्या मिरचीसाठी पाहायला मिळतो. वाटाण्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये वाटाण्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो.
22 आहे का?
हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून देखील आपल्याला वाटाण्याचे दर पाहायला मिळतात. बटाट्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. इंदूर बटाट्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 17 रुपयापासून आपल्याला इंदूर बटाट्यांचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर आवक थोडीशी आज मार्केटमध्ये कमी पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते 20 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. त्याचबरोबर या LR बटाट्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर मोठ्या प्रमाणावरती वेफरसाठी वापरला जाणारा या ठिकाणी आपल्याला लाल बटाटा पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये या बटाट्यासाठी साधारणतः 22 रुपयापर्यंत दर पाहायला होते. क्वालिटी पाहू शकता. तर मीडियम साईजमध्ये, त्याचबरोबर लहान साईजमध्ये या ठिकाणी आपल्याला बटाट्याची आवक पाहायला मिळते. तर दर ही आज साधारणतः 22 रुपयापर्यंत आज बटाट्यासाठी दर पाहायला मिळते. कांद्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कांद्यासाठी साधारणतः 25 ते 26 रुपयापर्यंत उच्चांकी दर गावरान कांद्यासाठी पाहायला मिळते. तर लाल कांद्यासाठी, हळीव कांद्यासाठी साधारणतः 23 ते 24 रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर चांगल्या क्वालिटीमध्ये कांद्याचे दर आपल्याला उतरलेले पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. आवक देखील आपल्याला मार्केटमध्ये स्थिर असलेली पाहायला मिळते, परंतु दर जे आहे ते कमी झालेले पाहायला मिळतात. तर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 25 ते 26 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर लहान चिंगळी कांद्यासाठी 8 ते 10 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर कांद्यांची आवक मार्केटमध्ये स्थिर आहे, परंतु मागणी कमी झाल्यामुळे दर जे आहे ते कमी झालेले पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये कांद्याचे दर पाहायला मिळतात. तर गोल्टी कांद्यासाठी साधारणतः 15 ते 20 रुपयाच्या दरम्यान या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक तर क्वालिटी पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये कांद्याची आवक पाहायला मिळतात, परंतु दरामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात घसरण 4 ते 5 दिवसापासून झालेली पाहायला मिळते. झेंडूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये झेंडूसाठी साधारणतः दर जे आहेत 40 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 20 ते 25 रुपयापासून आपल्याला झेंडूचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, लाल तसेच पिवळ्या झेंडूची आवक पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये शेवंतीसाठी साधारणतः दर जे आहे ते 90 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 50 रुपयापासून आपल्याला शेवंतीचे दर पाहायला मिळतात. कापरी पंढरपुरी फुलांची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापासून देखील आपल्याला कापरी फुलांचे दर पाहायला मिळतात. तुकडा गुलाबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये तुकडा गुलाबसाठी साधारणतः 110 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 60 रुपयापासून देखील आपल्याला तुकडा गुलाबचे दर पाहायला मिळतात. बिजलीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये बिजलीसाठी साधारणतः 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून देखील आपल्याला बिजलीचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये बिजलीची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. अष्ट्रची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये अष्ट्रसाठी साधारणतः 130 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 80 रुपयापासून आपल्याला अष्ट्रचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार अष्ट्रच्या दरामध्ये वाढ झालेली पाहायला मिळते. गुलछडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये गुलछडीसाठी साधारणतः दर जे आहे ते 230 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 160 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतो. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये गुलछडीच्या दरामध्ये थोडीशी घसरण पाहायला मिळते. कलकत्ता झेंडूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कलकत्ता झेंडूसाठी साधारणतः 45 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 35 रुपयापासून आपल्याला दर पाहायला मिळतात. जिप्सफलाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये जिप्सफलासाठी साधारणतः दर जे आहे ते 250 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 100 रुपयापासून देखील आपल्याला जिप्सफलाचे दर पाहायला मिळतात. सनफ्लावरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकतो. चांगल्या क्वालिटीमध्ये सनफ्लावरसाठी 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून आपल्याला सनफ्लावरचे दर पाहायला मिळतात. लाल डच गुलाबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये लाल डच गुलाबसाठी साधारणतः दर जे आहे ते
150, 150.
चांगल्या क्वालिटीमध्ये 150 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 100 रुपयापासून आपल्याला दर पाहायला मिळतात.
कलर गुलाबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कलर गुलाबसाठी साधारणतः 200 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतं. हलक्या क्वालिटीमध्ये 130 रुपयापासून आपल्याला कलर गुलाबचे दर पाहायला होतात. गुलछडी स्टिकची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये गुलछडी स्टिकसाठी साधारणतः 120 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये 80 रुपयापासून गुलछडी स्टिकचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. एका बंचमध्ये आपल्याला 10 स्टिक पाहायला मिळतात. त्याचबरोबर दर ही आपल्याला कमी जास्त होताना पाहायला मिळतात. पिंक डेजीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पिंक डेजीसाठी साधारणतः 70 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 40 रुपयापासून दर पाहायला मिळतात. कामिनीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कामिनीसाठी साधारणतः दर जे आहे ते 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापासून देखील आपल्याला कामिनीचे दर पाहायला मिळतात.